नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज बाजारभावामध्ये आज वाढ झालेली आहे आणि आज बाजारभावामध्ये वाढ आणि परत आवकमध्ये पण वाढ झालेली आहे. आवक मात्र 180 गाड्याची झालेली आहे आणि बाजारभाव आज 5500च्या वरती गेलेला आहे. तर आज बाजारभाव सविस्तर बघूया, व्हिडिओमध्ये पण बघणार आहे आपण. तर व्हिडिओला आज शेवट पण बघा आणि तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, आपण दिवसेंदिवस आपल्या चॅनलवरती अपडेट देत राहतो आणि लाईव्ह व्हिडिओ आपल्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, अजून एक महत्त्वाची बातमी, काल केंद्र सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. जे निर्यातवरती जे शुल्क होता जवळजवळ ते कमी करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे बाजारभावामध्ये वाढ झालेली पाहायला भेटलेली आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा.
अरे 25, 36, 37, 37.5, 4000, 25, 50, 41, 42, 42, 43, 43.45, 43.5, 44, 44.45, 45, 45, 45.5, 45.5, 46, 46, 4600 रुपये, 46, 4600 रुपये. कोण माल त्यांनी? 46, 4600 रुपये. 25, 26, 27, 28, 3000, 25, 25, 3050, 3050, 3100 रुपये.
3000.
मला 35, 36, 4000, 4000, 4000, 4 25, 25, 41, 25, 42, 42, 25, 42, 25 रुपये.
4500.
बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो. अरे 4000, 4500, 46, 47, 48, 5000, 4 5025, 5025, 5025, 5025, जाने 5025, 5025, 5025, 5025, 5025, 5025, 5025, 5025. कोण आहे मालदारी? कोण आहे?
कोण आहे? कोण आहे?
और 45, 46, 47, 48, 48.5, 49, 49, 49, 49 रुपये. 5000, 5000, 5000 रुपये याटी.
3500.
अरे 3000, 4000, 25, 50, 41, 42, 43, 44, 44, 4400 रुपये को.
3000.
हा 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 3600 रुपये, 3600 रुपये.
32, 33,
बोलो. 32, 33, 34, 34, 35, 34, 35, 36, 36, 3600 रुपये वो.
ये दोनों एमडी करो.
और 1000, 2000, 21, 22, 23, 24, 25, 25, 26, 26.25, 26.5, 27, 27.5, 27.5, 28, 28.25, 28.5, 29.5, 8.75, 8.75, 100 MK.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे 185, आवक वाढलेली आहे आणि बाजारभाव पण वाढलेला आहे, ते पाहूया. तर एक दोन वक्कल आज सोलापूर मार्केटमध्ये 5500 ते 6000 रुपये पण गेलेला आहे आणि मोठा कांदा 5200 ते 5500 रुपये पण गेलेला आहे आणि मीडियम कांदा 4500 ते 5000 पर्यंत गेलेला आहे आणि गोलटा गोलटी कांदा 3500 ते 4200 रुपये आणि बदला कांदा 2600 ते 3000 रुपयेपर्यंत आज मार्केट होता. तर शेतकरी मित्र, आपण नवीन कांदा पण आपल्या सोलापूर मार्केटमध्ये आलेला आहे आणि ते आपल्या व्हिडिओमध्ये पाहूया. शेतकरी मित्रांनो, नवीन कांदा आवक 15 गाड्याची आहे आणि मोठा कांदा 3800 ते 4200 रुपयापर्यंत आणि मीडियम कांदा 3000 ते 3500 रुपये आणि गोलटा गोलटी 2500 ते 3000 रुपयापर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये होता. तर आज बाजारभाव वाढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये असेच बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे, तर तुम्ही आता आवक वाढवू नका. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा.